ठक्कर बाजार बनले मद्यपींचा अड्डा, पुण्यासोबत नाशिकचेही बस स्टॅन्ड ही असुरक्षित. नाशिक शहराच्या मध्यस्थानी असलेल्या ठक्कर बाजार या व्यावसायिक कॉम्प्लेक्समध्ये रात्रीच्या वेळेस बरेचसे मद्यपी आपला आंबट शौक भागवण्यासाठी या ठिकाणी उघड्यावरती बसून दारू तसेच गांजा व इतर प्रकारच्या नशा करताना आढळून येतात. त्यांना जर कोणी टोकले तर त्याला त्या ठिकाणी हे मद्यपी मारहाण करतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी नाशिक शहराचे सर्वात मोठे मेळा बस स्टँड आहे. नाशिकमधून पुणे, संभाजीनगर, मुंबईसह गुजरात जाणाऱ्या आणि येणाऱ्या सर्व बसेस याच ठिकाणी थांबतात. त्यामुळे रात्री पहाटे या ठिकाणी बाहेरगावचे प्रवासी प्रवास करत असतात. त्यात महिला पुरुष या ठिकाणावरून ये जा करत असताना हे मद्यधुंद अवस्थेत असणारे टवाळखोर त्या महिलांची छेड काढणे किंवा प्रवाशांना मारहाण करणे असे प्रकार कायम घडत असतात. बरेचसे प्रवासी बाहेरगावचे असल्यामुळे काही तर पोलिसात तक्रार देखील करत नाहीत. नाशिक शहरातील 400 पेक्षा जास्त वकिलांचे चेंबर्स या ठिकाणी आहेत. शिवाय इतरही व्यावसायिक या ठिकाणी व्यवसाय करतात. या मद्यपींमुळे त्यांच्याही ऑफिस आणि दुकानाचे नुकसान होते. हा परिसर नाशिक शहराच्या सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असून सरकारवाडा पोलीस याबाबतीत काय ठोस पावले उचलणार की पुण्यासारखी एखादी घटना नाशिकमध्ये घडल्यानंतर जागे होणार, हे आता बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.